काय झालंय की आत्ताच्या घडीला जैन मंदिराची जागा आहे ते 3-3.25 एकरची जागा आहे असं सगळ्यांचंच मत आहे आणि कागदपत्र ते आहे. पण जर जुनी कागदपत्र वगैरे बघितली तर जवळजवळ 6.5 एकराची तिथं जागा होती. आता ह्यांचं मत असं आहे की 6.5 एकरमधले फक्त आता 3.25 एकर इथं फक्त जागा राहिली, 3-3.25 एकर जागा राहिली. त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया नेमकी ती उरलेली 3-3.5 एकरची जमीन कुठे नेमकं कुठे गेली.
तर यामध्ये 1958 साली जेव्हा ही जागा खरेदी केली या ट्रस्टने, ज्यांच्याकडनं खरेदी केली, तर ती जागा होती 6 एकर 37 गुंठे, म्हणजे जवळपास 7 एकर जागा होती. आणि 7 एकरचं 1958 पासून ते 2025 पर्यंत आम्ही धर्मदाय आयुक्तांचं सगळं रेकॉर्ड आमच्याकडे पूर्ण संपूर्ण कागदपत्र आमच्याकडे आहे. तर कुठेही धर्मदाय आयुक्तांनी इथली जी जागा आहे ती विक्री करण्यासाठी परवानगी दिल्याचं आम्हाला दिसून येत नाही. त्यानंतर आम्ही जे बाकीचे जे सातबारे काढले किंवा ज्या नोंदी काढल्या त्यामध्ये कुठेही आम्हाला असं दिसत नाही, पण तर जागा कमी झाली कुठं? आणि मग त्यासाठी यांनी कधी पाठपुरावा केला का? नाही केला दिसत काही. मग ही जी जो फरक पडतोय जवळपास 4 एकर जागेचा, म्हणजे ती 4 एकर जागा गेली कुठं? त्यासाठी आम्ही 7 एकर जागा आहे पूर्ण.
7 एकर होती का?
याचं जे एक खरेदी पहिलं जे खरेदी खत आहे ना ते 7 एकर आहे याचं पूर्ण 7 एकर, 6 एकर 37 गुंठे.
बरं, त्या तर गोष्टी झाल्या, पण शेजारच्या जागेत तुम्ही म्हणजे कागदपत्र वगैरे काय काढली का?
नाही, आम्ही काढणार ना. आम्ही याचं जितक्या ज्या फेरफार आहे नोंदी या सातबाऱ्याच्या, कारण इथं हे 5 प्लॉट होते सगळं पूर्ण, आणि 5 भूखंडाचं त्यांनी अमलगमेशन केलंय कॉर्पोरेशनने. आता बरंच यांनी सगळे अमलगमेशन करून घेतलं, बरंच काही काही गोष्टी घडल्या आहे. तर ते सुद्धा ते राहील की नाही राहील, कारण कायदेशीरदृष्ट्या जर 4-4ची ऑर्डर जर झाली तर त्यानंतर झालेला सगळा व्यवहार आता ते काय करतात, तर आम्ही सोमवारी पाठपुरावा करणार आहे. एक तर ते आम्हाला फाईल दाखवायला तयार नाही. काय प्रकार आहे हा, म्हणजे धर्मदाय आयुक्तांचे आदेश आहे, काय यांनी केलं आहे, कॉर्पोरेशनने कसे प्लॅन पास केले, काय आम्ही त्यांना कागद मागवतोय, दाखवा आम्हाला तुम्ही काय काय केलं सगळं म्हणून.
प्रामुख्याने त्या गोष्टी झाल्याच, पण
आम्ही आनंद इन ऑफिस आमच्याकडे आहे सगळे कागद, आम्ही असे काढले तिथनं कसे काढायचे ते.
महानगरपालिकेतले अधिकारी तुम्हाला काय सांगतात या कागद दाखवण्याबद्दल वगैरे?
नाही, मोठे मी RTI टाकला, आमचे सगळ्यांशी मिळून जवळपास 5 ते 6 अर्ज आहेत तिथं. ते आम्हाला काय म्हटले त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं पडलं की आम्हाला तुम्हाला कागद दाखवायचे की नाही याचा आम्ही विधी विभागाकडनं अभिप्राय मागवतोय. मग ते कधी काय म्हणतात की हा व्यवहार रद्द झालाय, मग कशाला तुम्हाला कागद पाहिजे. आणि आम्हाला माहिती अधिकारामध्ये जो अर्ज केला त्याला जे उत्तर पाठवलं त्यात त्यांचं असं उत्तर होतं की देश म्हणजे जे त्याने जे कारणं दाखवलं ना, जे कलमं, ती ते देशाच्या सुरक्षेला धोका आहे. मला तर काय म्हणजे काय चाललं यांचं ते काय कळत नाही यांचं.
प्रामुख्यानं ह्यांनी जेव्हा महानगरपालिकेत कागद मागायला गेले त्यावेळेस तिथले अधिकारी ह्यांना म्हणतात की हे आम्ही देऊ शकत नाही, हे डॉक्युमेंट.
त्यांनी जे उत्तर दिलं ना ते ह्याच्यातलं, तर त्या उत्तराचं जे जे त्यांनी कलम दाखवलं ना आम्हाला RTI मधलं, जो की माहिती दाखवण्याचा अधिकार त्यांना असतो का, तर सुरक्षेचा, देशाच्या सुरक्षेला जो धोका आहे ते कारण दाखवलं त्यांनी.
ओके.
तो जो कलम आहे ते त्या टाकलं त्यांनी असं कलम.
सगळ्यात आजचा मी जर व्हिडिओ करण्याच्या मागचा दृष्टिकोन माझा होता की 3.5 एकराची फक्त जागा नाहीये, तर जवळजवळ यांचं मत 7 एकराची जागा होती.
7 एकर जागा आहे सगळी.
त्यामागे हे हात धुवून लागणारच सगळ्या प्रकरणाच्या मागे.
नाही सोडणार ते मागं लागायचं काय म्हणजे यामध्ये बघा की आता आमची खरी परीक्षा सुरू झाली आहे. म्हणजे स्वतःची स्वतःची परीक्षा आता ही, की आपण हे झालं, रद्द झालं, लोक बरोबर आले, पण आता जो खरा लढा राहील ना तो ह्या पुढे राहील आणि तो लढा स्वतःचा स्वतःशी राहील लढा, बाहेरच्यांशी नाही. कारण आपण आपल्या तत्वावर तो टिकतो का, जे आपले तत्व आहेत, जे आपले प्रिन्सिपल्स आहेत, त्यावर आपण टिकून राहतो का, आणि ती खरी लढाई राहील. आणि आम्ही ही लढाई जिंकणार आहे, कारण जे कोणी यामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती शिक्षा झालेलं मी तुम्हाला दाखवून देईल. हे आमचा शब्द आहे तुम्हाला सगळ्यांना.
आजपर्यंत या माणसानं मी पहिल्या दिवसापासून जैन प्रकरण कव्हर करतोय, ज्या काही गोष्टी या माणसानं बोलल्या त्या गोष्टी त्या खरं करून दाखवल्या. हे पण गोष्टी तुम्ही खरं करून दाखवा.
नक्कीच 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 नक्कीच. तुमचा आमच्या पाठपुरावा, तुम्ही आमच्यावर लक्ष ठेवून राहा, आम्हाला प्रश्न विचारत राहा, कुठपर्यंत काय झालं, 8-8, 10-10 दिवसाला फॉलोअप ठेवा. आमच्याकडनं आम्ही तुम्हाला अपडेट देत राहू आणि तुमच्यामार्फत आम्ही जनतेला सांगू. कारण मला अनेक लोकांनी मला प्रश्न विचारले की तुमचा व्यवहार झाला, रद्द झाला, मग तुम्ही थंड का, किंवा तुम्ही सगळं सोडलं का. आताच एकाने ट्विट केलंय की हा अहिंसेच्या मार्गाने हा प्रकरण मिटवलं गेलं. म्हणजे आपल्या ओंकार बाबलाचंच ट्विट आलंय, ओंकार दादांनी ते ट्विट केलं आता की दोषी म्हणजे तुम्ही ते खरंच मजेशीर ट्विट होते आणि अतिशय उपरोधक येते.
ओंकार दादा.
म्हणजे इथं सुद्धा तुम्ही अहिंसेच्या मार्गाने सगळं समोपचार झाला, मिटलं सगळं. अहो ज्यांनी बघा,
पण आता या गोष्टी झाल्याच, मग ह्यात एखादा राजकारणी का गावला नाही?
बघा आजपर्यंत या देशामध्ये कुठले राजकारणी सापडतात का? आणि हेच उदाहरण दाखवायचं आहे की नाही नाही, ह्याचं कसं आहे माहिती आहे का, स्वतःच्या सहीनी राजकारणी लोक फक्त आदेशाने काम करतात.
मग जर सापडत नाहीत मग सामान्य लोकांचं होणार कसं? जवळ.
म्हणजे फोनवरती हे काम कर रे, हे असं कर, तसं कर, नाही तर तुझं बदली करल. आणि अधिकाऱ्यांनी मग त्यांचं पालन करायचं का त्यांनी ठरवायचं आहे. अधिकारी काम करतात आणि राजकारणी सांगतात. राजकारणी त्यांचं कुठं सही असणार आहे, त्यांचं कुठं फक्त फोनवरती कार्यक्रम चालतो सगळा पूर्ण. मला एक सांगा, साधा अर्ज तुम्ही टाकला कॉर्पोरेशनमध्ये तर 4-4 6-6 महिने तो अर्ज हलत नाही. इथं तासागणिक दिवसा दिवसाला प्लॅन चेंज झाले, प्लॅन झाले, सँक्शनिंग झाल्या, परवानग्या झाल्या, ज्या वेगाने काम झालंय ना सगळं, ते म्हणजे यांना पुरस्कार दिला पाहिजे, राष्ट्रीय पुरस्कार दिला पाहिजे. हा खरंच आहे, म्हणजे भयानक आहे सगळं हे पूर्ण.
प्रामुख्याने या गोष्टी झाल्याच. जैन मंदिराचं प्रकरण आता मार्गी लागणारच आहे. नवीन ट्विस्ट आलाय तो म्हणजे 7 एकराचा. 4 एकर जमीन कुठे गायब झाली?
नाही आणि 14 कोटीचं आहे की 14 कोटी जे ट्रस्टमधनं बाहेर गेले ते पैसे पण मिळवायचे ना, ट्रस्टचे पैसे म्हणजे पैसे सार्वजनिक ते गेले वालचंद इंडस्ट्रीजमध्ये, ट्रस्टमधनं 14 कोटी गेले, ते पैसे परत दिवस आम्ही थोडे मागायला.
कुठलं 14 कोटी कुठे गेले? वालचंदनगर. दोन प्रकरण आहेत आता नवीन.
हो
हे तर हाय अशी जागा राहिलीच, पण 7 एकराचा विषय, 4 एकर म्हणजे ते नाही आहेत जमीन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 14 कोटीचा विषय, ट्रस्टमधनं 14 कोटी वालचंदनगर इंडस्ट्रीमध्ये गेलेत, बरोबर?
हो, असुरक्षित कर्ज, इनसिक्युअर्ड लोन त्यांनी दाखवलं, इनसिक्युअर्ड लोन ज्यांनी दाखवलं जागा खरेदीसाठी. ही तर आहे ती जागा सांभाळता येत नव्हती यांना.